केंद्र आणि राज्य सरकारांनी संपूर्ण सरकार हा दृष्टिकोन बाळगून एकजुटीने काम करणं आवश्यक आहे, असं केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय यांनी म्हटलं आहे. मांडवीय यांनी श्वसनाशी संबंधित आजार आणि कोविड-19 विषयी सुरक्षिततेच्या दृष्टीने आज देशातल्या आरोग्य क्षेत्रातली सज्जता आणि उपलब्ध सोयीसुविधांचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. आपण दक्ष राहायला हवं, मात्र काळजी करण्यासारखं काही नाही, असं ते म्हणाले. देशातल्या रुग्णालयांची सज्जता, एकंदरीतच देखरेखीचं वाढलेलं प्रमाण आणि लोकांशी प्रभावी संवाद यासाठी मॉक ड्रिलसह तयार राहणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक रुग्णालयात दर 3 महिन्यांनी मॉक ड्रिल घेतलं पाहिजे. आरोग्य हे राजकारणाचं क्षेत्र नाही, असं त्यांनी सांगितलं. या बैठकीला केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार उपस्थित होत्या, तर सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे आरोग्यमंत्री, प्रधान सचिव तसंच संबंधित मंत्रालय आणि विभागांमधले अधिकारी आभासी पद्धतीने उपस्थित होते. केरळमध्ये नुकताच कोविड-19चा उपप्रकार JN.1चा रुग्ण आढळून आला होता. तसंच काही राज्यांमध्ये कोविडच्या रुग्णसंख्येत वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्य मंत्रालयाने ही आढावा बैठक घेतली. आगामी काळात थंडीचं प्रमाण वाढेल हे लक्षात घेऊन श्वसनाशी संबंधित आजार वाढणार नाहीत यासाठी सतर्क राहावं, अशा सूचना देखील मांडवीय यांनी केल्या.